आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. होळीच्या रात्री घरावरून उतरून होळीत टाकायचे आहे या पाच वस्तू शत्रुबाधा, दुःख, दारिद्र्य दूर होईल, करणीबाधा, नजरदोष, इडापिडा दूर होतील आणि आपल्या घराची पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर होळी रविवारी चोवीस मार्चला आलेली आहे आणि सोमवारी धुलिवंदन आलेलं आहे. तर आपल्याला बघा होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरावरून काही वस्तू उतरून टाकायच्या आहे. आपल्या घराला काही बाधा झालेला असेल, नजरदोष असेल, इडापिडा असेल किंवा दारिद्र्य असेल, घरात सतत वादविवाद होत असेल, घरात नकारात्मकता असेल, सकारात्मकता वातावरण तयार होत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे त्यातून जर सुटका करायची असेल तर नक्कीच होळीच्या रात्री ही व एक उपाय तुम्ही करायला विसरू नका. ही संधी आपल्याला परत नाही, त्यामुळे आवर्जून आपण आपल्या घरावरून काही वस्तू उतरून टाकायची आहे. बघा, घरामध्ये खूप कष्ट करून देखील घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत वादविवाद होत असतील, मुलं आजारी पडत असतील, कर्ते पुरुषाला यश मिळत नसेल, घरामध्ये सकत सतत निगेटिव्हिटी येत असेल, घरात प्रसन्न वातावरण होत नसेल, घरात सारखं भा वादविवाद होत असतील किंवा घरामध्ये सा सतत नकारात्मकता असेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे त्यातून सुटका करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मी तुमच्याबरोबर अनेक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर ते तुम्ही अजून जर बघितले नसेल तर नक्की बघा. आपल्याला होळीमध्ये नारळ कसा उतरून टाकायचा आहे, आपल्या मुलांवरून कोणती वस्तू उतरून टाकावी, तसेच आपल्याला कणकेचा दिव्याचा हा एक उपाय करायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर कोणता दिवा लावावा याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही अजून जर बघितला नसेल तर नक्की बघा. तर होळी ही नकारात्मकता जाळण्यासाठी, जे काही वाईट गोष्टी आहे त्याचा नाश करण्यासाठी, ते जाळण्यासाठी आपण होळी साजरा साजरी करत असतो. तर आपल्या घरामध्ये जे काही करणीबाधा आहे, नजरदोष आहे, इडापिडा आहे त्या दूर व्हाव्यात यासाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, होळीच्या रात्री आपण संध्याकाळी होळीला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणाचा नैवेद्य दाखवल्याबरोबर आपण गाईला देखील तेच ताट जो स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य गाईला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, होळीला आपण पूजा विधिवत पूजा करून घ्यायची आहे. पूजा केल्यानंतर आपण काय करायचं आहे, होळीला पाच प्रदक्षिणा मारायच्या आहे. आता बरेच जण म्हणते या दिवशी चंद्रग्रहण आहे, पण हे ग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे आपण कुठलेही वेद कुठलाही काळ पाळायचा नाही, तर आपण होळी साजरी करायची आहे. आणि होळीला पुरणाचा नैवेद्य दाखवून आपल्या घरातील इडापिडा, बाधा, दोष, अडचणी दूर होऊ दे अशी आपण मनोभावे होळीला प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहे, सर्वात पहिले थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. एखादी डिश घ्या किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घ्यायचे आहे या वस्तू. सर्वात पहिले खडे मीठ घेतल्यानंतर आपण पिवळी मोहरी घ्यायची आहे. खडे मीठ का घ्यायचं आहे, जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे, जे काही आपल्या घरात निगेटिव्हिटी आहे ती दूर हो दूर करण्यासाठी खडे मीठ अत्यंत हे उपयोगी आहे. त्यामुळे आपण खडे मीठ घ्यायचं आहे. पिवळी मोहरी घ्यायची आहे, चार पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहे. त्यासोबत आपल्याला त्यामध्ये थोडेसे जे काळे तीळ असतात ते टाकायचे आहे. पाच लवंगा घ्यायच्या आहे आणि त्यासोबत आपल्याला थोडेसे भीमसेन कापूर जर असेल तो भीमसेन कापूर घ्यायचा आहे. आणि ह्या सर्व वस्तू आपण एखाद्या वाटीमध्ये घेतल्यानंतर त्या आपण वस्तू आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या सर्व घरभर फिरवायच्या आहे. कोपऱ्यानं कोपऱ्या त्या वस्तू टच करून आणायच्या आहे. जयराम श्रीराम जय जयराम या मंत्राचा जप करायचा आहे. सर्व कोपऱ्यानं कोपऱ्या, store room, kitchen, hall, bedroom सगळीकडे जेवढे रूम आहे तेवढीकडे फिरवून आणायचं आहे. आणि आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल, लहान मुलांना नजरदोष असेल किंवा कोणाला करणीबाधा केलेली असेल, शत्रुबाधा असेल, त्या सर्वांवरून ह्या गोष्टी आपण उतरवायच्या आहे. आणि ह्या उतरवल्यानंतर परत मुख्य प्रवेशद्वारावर यायचे आहे. आणि मुख्य प्रवेशद्वारावर आल्यानंतर आपण मुख्य प्रवेशद्वारावरून देखील ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. उतरवून घेतल्यानंतर ह्या वस्तू आपण गपचूपपणे होळीमध्ये नेऊन टाकायच्या आहे आणि होळीला प्रार्थना करायची, आमच्या घरातील इडापिडा, करणीबाधा, नजरदोष, शत्रुबाधा, सर्व दारिद्र्य दूर होऊ दे. आणि मनोभावे प्रार्थना करून मागे वळून न बघता आपण घरात येताना पाय धुवून घरात प्रवेश करायचा आहे. आणि घरात आल्यानंतर आपण देवाला देखील नमस्कार करायचा आहे. होळीच्या रात्री घरावरून नक्कीच तुम्ही ह्या वस्तू उतरून टाकायला विसरू नका. जे काही घराला बाधा झालेला असेल, नजरदोष असेल किंवा इडापिडा असेल त्या सर्व दूर होतील आणि घराचे दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी नांदेल. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. होळी पेटवल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर नंतर आपण हा उपाय करून घ्यायचा आहे. तुमच्या घरासमोर होळी असेल तिथे जाळा किंवा तुम्ही सामूहिक होळी जर करत असाल तर त्या होळीमध्ये नेऊन आपण ह्या वस्तू टाकायच्या आहे. आणि दुसऱ्या दिवशी थोडीशी आपल्याला जी राख आहे, जे भस्म आहे ते घरी घेऊन यायचं आहे आणि थोडंसं आपल्या घरामध्ये ते कोपऱ्या कोपऱ्यामध्ये फुंकार मारायचे आहे, म्हणजे टाकायचं आहे. अशाने देखील घरात जे काही दोष असेल, बाधा असतील त्या दूर होतील आणि घरातील सर्व अडचणी, प्रॉब्लेम सुट सुटतील आणि घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील, घरामध्ये लक्ष्मी टिकेल, आपल्या घरातील सर्व अडचणी दूर, इडापिडा जे आहे त्या दूर होतील. जे काही नजरदोष आहे किंवा घरामध्ये आजारी व्यक्ती आहे, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसतील, ह्या सर्व ज्या काही अडचणी आहे त्या दूर होतील. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.